नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. uddhav thakare आणि राज ठाकरे यांचं तसं फारसं पटत नाही, पण ज्या वेळेला एकमेकांवर आरोप करतात ते फारच विखारी असतात. अडाणी यांच्यावरनं उद्धव ठाकरेंनी मोर्चा काढला आणि राज ठाकरेंनी टीका केली, त्याला उद्धव ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलं. ही आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. ऐका तर, माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे अनोखा शो ठाकरे विरुद्ध ठाकरे. अनोखा शो ठाकरे विरुद्ध ठाकरे. राज बोले उद्धवाला धारावीचा मोर्चा कशासाठी? राज बोले उद्धवाला धारावीचा मोर्चा कशासाठी? अडाणीचे सेटिंग हुकले तेच कारण याच्यासाठी. उद्धव संतापला, अडाणीचे चमचे वाजू लागले. उद्धव संतापला, अडाणीचे चमचे वाजू लागले. भव्य मोर्चा काढताच पेपरचे मथळे गाजू लागले. ठाकरे विरुद्ध ठाकरेचा शो हाऊसफुल होणार, मध्ये कुणी पडायचं नाही, दांडी उडवली जाणार. तिकडं काकी मातोश्रीच्या मदतीला धावल्यात, दिशाहीन पुतण्याला मीडियाच्या साक्षीनं पावल्यात. दोन ठाकरे एकत्र यावेत ही तर श्रींची इच्छा आहे. दोन ठाकरे एकत्र यावेत ही तर श्रींची इच्छा आहे. अशक्य वाटते, शकुनीनं पुरवलेला पिच्छा आहे. हा तर उद्ध्वस्त राजकारणाचा उत्कृष्ट गजब आहे. उद्धव भोवती गराडा, कोंडाळं मात्र अजब आहे. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपल्याला नक्की आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.